Hello everyone, good afternoon. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी आपण काय बघतोय, तर आपले SC ST कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण शिष्यवृत्ती म्हणजे त्यांना स्कॉलरशिप जी आहे आपली गव्हर्नमेंट शासकीय आपली म्हणजे गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासन जे आहे ते TRTI आणि बार्टीच्या माध्यमातून काय देणार आहे, स्टायपेंड देणार आहे 72,000. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना अजून माहित नाहीये की या एक्झाम कशी असते, या परीक्षा कशी असेल, म्हणजे अभ्यासक्रम त्यासाठी काय असणार आहे. पर्टिक्युलर आपण इतर जेव्हा पोलीस भरतीची महाराष्ट्र पोलीस भरतीची एक्झाम देतो त्याचा सिलेबस आणि याचा सिलेबस सेम असेल की वेगळा असेल, त्यानंतर तुम्हाला काय इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत, असे टोटल तुम्हाला महत्वाचे 16 इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत. त्याच पद्धतीने खूप महत्वाची अशी हा व्हिडिओ तुम्हाला असणार आहे. पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत पहा, कारण तुम्हाला जेव्हा SC आणि ST कॅटेगरीचे विद्यार्थी तुमच्यासाठी फक्त अपॉर्च्युनिटी आहे. बाकीचे महाज्योती किंवा सारथीचे एक्झाम देण्यासाठी OBC कॅटेगरीचे किंवा आपले जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना ही अपॉर्च्युनिटी मिळालेली नाहीये. तुम्हाला खास अपॉर्च्युनिटी मिळाली आहे. तर आपल्याला परीक्षेचं स्वरूप जाणून घेणं महत्वाचं आहे. तुमच्यासाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत काही, ते ऐकणं व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर गैरप्रकार काय मांडले जातील ते म्हणजे तुमच्या कोणत्या कृती ज्या आहेत त्या गैरप्रकारामध्ये ग्राह्य धरल्या जातील. तो या सगळ्या गोष्टींचं आपल्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि त्या पद्धतीने इन्स्ट्रक्शन्स आपल्याला फॉलो करायचे आहेत. तर आपण सुरुवातीपासून स्टार्ट करूया. बघा, तर इथं आपल्याला स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण मिळत आहे आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत. आपल्याला फक्त BARTI आणि TRTI म्हणजे हे काय ST कॅटेगरीचे TRTI through आपण एक्झाम देऊ शकता, CET ची एक्झाम आहे तुमच्यासाठी, आणि बार्टीचे आहे जे की SC कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते BARTI थ्रू एक्झाम देऊ शकतात CET. त्यानुसार तुमचं सिलेक्शन जर झालं तर तुम्हाला 72,000 स्टायपेंड मिळणार आहे. स्टायपेंड म्हणजे काय, तर आपल्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना स्टायपेंड म्हणजे काय हे माहित नाही, शिष्यवृत्ती आपण त्याला म्हणतो. तुम्हाला 6 महिने जर तुमचं सिलेक्शन झालं तर 6 महिने तुम्हाला काय मिळणार आहे, प्रति महिना तुम्हाला 10,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे, शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर यासाठी अजून अधिक माहिती पाहिजे असेल, जर इन डिटेल तुम्हाला नाही समजलं तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक Google Form दिलाय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय करायचे, माहिती तुमची बेसिक भरायची, त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करू आणि जी काही माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित देऊ. ओके, आता इथे बघा, TRTI आणि बार्टीच्या काही सूचना आहेत, त्याच्या आधी आपण सिलेबस बघूयात. ठीक आहे, बघा तर पोलीस किंवा मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण जे आहे त्यासाठी तुम्हाला सिलेबस काय, अंकगणित आहे. नॉर्मली आपला पोलीस भरतीचा सिलेबस तुम्ही बघितला तर सेम टू सेम त्या पद्धतीनेच हा सिलेबस तुम्हाला बघायला मिळणार आहे. अंकगणित आहे ते सुद्धा तुम्हाला 25 मार्कसाठी असेल. सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी मिळून तुमचा ते 25 मार्कांसाठी असणार आहे. बुद्धिमत्ता चाचणी असेल, मराठी व्याकरण असेल, ते 25-25 मार्कानुसार. असे टोटल प्रश्न किती असणार आहेत? 100 प्रश्न असणार आहेत. आणि त्याच पद्धतीने परीक्षेचं माध्यम जे आहे ते मराठीच असणार आहे, कारण आपण महाराष्ट्रासाठी प्रिपरेशन करतोय, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी. तर या ठिकाणी तुम्हाला शिष्यवृत्ती त्या एक्झामसाठी प्रिपरेशन करण्यासाठी तर शिष्यवृत्ती मिळणार आहे, तर याचा पेपर सुद्धा तुमचा मराठीमधूनच होणार आहे. ठीक आहे, आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ माध्यमातून तुम्हाला हे प्रश्न ऑब्जेक्टिव्ह बघायला मिळणार आहे. त्यानंतर एकूण गुण किती आहेत तर 100च गुण आहेत. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपण ही एक्झाम जी आहे ती कशी देतो तर लेखी स्वरूपात देतो. जी महाराष्ट्र पोलीस भरतीची एक्झाम आपण लेखी स्वरूपात देतो, तर ही एक्झाम मात्र तुमची CET ची कशी होणार आहे तर ऑनलाईन स्वरूपात ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला नकारात्मक गुणपद्धती सुद्धा नाहीये, सेम टू सेम सिलेबस आहे, सेम टू सेम इन्स्ट्रक्शन्स आहेत. परीक्षेचा कालावधी तुमचा आहे तो 1.5 तासांचा असणार आहे, म्हणजे 90 मिनिटांचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने जर तुम्ही एक्झाम क्लिअर केली, आता किती फॉर्म येतात त्याच्यावर डिपेंड आहे. SC कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 3000 जागा आहेत आणि ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 23,000 एकूण जागा आहेत. असे टोटल फक्त 26,000 जागा आपल्याला बघायला मिळतात याच्यामध्ये. ठीक आहे, दोन कॅटेगरीसाठी आहेत, SC and ST साठी. ठीक आहे, सगळ्यात जास्त ST कॅटेगरीसाठी आहेत 23,000 जागा आहेत आणि SC कॅटेगरीसाठी 3000 जागा आहेत. या दोघांच्या मिळून अशा 26,000 जागा आहेत. ठीक आहे, आता ते नंतर बघूयात आपण की एक्झाम कोणाला द्यायची, कोणाला न एक्झाम देताच ही स्कॉलरशिप भेटू शकते. ठीक आहे, चला पुढचे इन्स्ट्रक्शन्स महत्वाचे की परीक्षा अजून तरी एक्झामची डेट आलेली नाहीये. एक्झामचे बघा 19 जून पासून तुम्ही फॉर्म भरू शकताय. ठीक आहे, सुरुवात तर झालेली आहे, आता शेवटची तारीख आहे 3 जुलै. फॉर्म भरू शकता तुम्ही 3 जुलै पर्यंत. डेट त्यानंतर तुमची जी काही फॉर्म फिलिंग की लिंक असेल किंवा वेबसाईट असेल ती क्लोज केली जाईल. ओके, इथे बघा परीक्षेला जाताना आता ती परीक्षा जेव्हा कधी असेल, अजून डेट आलेली नाही, तर त्यासाठी तुम्ही तयारी करू शकता. आपल्याला जर ही स्टायपेंड मिळवायची असेल, शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर आपण प्रिपरेशन व्यवस्थित करू शकता. ठीक आहे, मग परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत आता हे टोटल 16 इन्स्ट्रक्शन्स आहेत, ते तुम्हाला फॉलो करायचे. बघा कोणते आहेत. परीक्षा केंद्रावर उपस्थितीकरिता निर्धारित केलेल्या वेळेत उपस्थित राहणे अनिवार्य आहे, पहिला पॉईंट. दुसरा, ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या पोर्टलवरून डाउनलोड करून प्रिंट केलेल्या मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सादर करणं अनिवार्य आहे. तिसरा पॉइंट आहे, उमेदवाराची तपासणी झडती केली जाईल त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये पत्र पडताळणी करणे, सूचना देणे स्वरूपाची कारवाईसाठी परीक्षा केंद्रावर प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी 1 तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नाही, 1 तास आधी उपस्थित राहायचं आहे, ते आवश्यक सांगितले बघा. चौथा पॉईंट आहे, परीक्षेच्या दिवशी ऐन वेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी लक्षात घेता विहित वेळेच्या पुरेसे अगोदर आपल्या प्रवेश प्रमाणपत्रावर नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे. आता हे 3 ते 4 पॉईंट फक्त वेळेत उपस्थित राहण्याबाबतीतच दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे किती इम्पॉर्टंट आहे, तुमची झाडझडती होईल त्या ठिकाणी, तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील, जे काही तुम्ही प्रूफसाठी देताल ते पण खाली बघा. आता इथे पाचवा पॉईंट आहे, परीक्षा कक्षामध्ये शेवटच्या प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. तर लेट आला तर पुढे प्रवेश दिला जाणार नाही, कितीही रिक्वेस्ट केली तरी कोणी आतमध्ये घेणार नाही. ठीक आहे, सहावा पॉईंट आहे, परीक्षा केंद्राच्या आवारामध्ये पालक, मित्र, नातेवाईक अथवा अन्य प्रवेश अनुज्ञेय आहे. अनुज्ञेय म्हणजे तिथे नाकारलेला आहे, यांचा प्रवेश हे नको आहे तिथे. ठीक आहे, सातवा पॉईंट, परीक्षेच्या वेळी मद्य किंवा मादक अंमली पदार्थांचे प्राशन केलेले आढळल्यास उमेदवारावर उचित कारवाई केली जाईल. सो बघा, बी केअरफुल, तुम्ही जे काही ड्रिंक करत असाल नसाल हे सगळं तिथे अलाउड नाहीये. सो त्या पद्धतीने तुमचा मित्र पण त्या सोबत अशा व्यक्ती जे आहेत ते सोबत ठेवण्यापेक्षा बेटर आहे की व्यवस्थित तुम्ही स्वतः तिथे उपस्थित राहा. त्यानंतर बघा, तसेच झालं तर कारवाई तर केली जाईल, पण अजून एक इम्पॉर्टंट की उमेदवाराला BARTI, सारथी, महाज्योती आणि TRT. आता सध्या आपले BARTI आणि TRTI चे विद्यार्थी आहेत जे की कॅटेगरीचे, ठीक आहे, या एक्झामसाठी त्या संस्थांच्या आयोजित पुढील सर्व परीक्षा निवडीकरता प्रतिरोधित करण्यात येईल. म्हणजे तुम्ही या एक्झाम नाही देता आली तरी पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला त्या ठिकाणी काय केलं जाईल, प्रतिरोधित केलं जाणार आहे. आठवा पॉईंट आहे, उमेदवाराचे परीक्षेच्या वेळी ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला काय ठेवायचं, आधार कार्ड. ठीक आहे, सूर्या, फॉर्म कुठे भरायचा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, थोडी वाट बघा. हे इन्स्ट्रक्शन मुद्दे सुद्धा ऐकून घ्या व्यवस्थित, कारण फार महत्वाचे आहे. उमेदवाराचे परीक्षेच्या वेळी ओळखीच्या पुराव्यासाठी आधार कार्ड द्यायचंय, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, ठीक आहे, passport, PAN card, driving licence यापैकी कोणतेही एक छायाचित्र व मजकूर सुस्पष्ट दिसला पाहिजे. ठीक आहे, असे मूळ ओळखपत्र सादर करायचं आहे. ठीक आहे, नावामध्ये बदल केलेला असेल, एखादी जर विवाहित महिला असेल, तिचं लग्नानंतर नाव बदललं असेल तर ते नाव बदललेल्याचा दाखला किंवा तुमचा पुरावा असला पाहिजे. बघा, विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला पाहिजे विवाहित स्त्रीच्या बाबतीमध्ये. नावात बदल झाल्यासंबंधी अधिसूचित केलेले राजपत्र किंवा राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला परीक्षेच्या वेळी सादर करणं आवश्यक आहे. एवढे सगळे इन्स्ट्रक्शन स्ट्रिक्टली फॉलो करायचे आहेत का, तर या ठिकाणी आपल्याला मंथली ते 6 महिने स्टायपेंड देणार आहेत, एक शिष्यवृत्ती देणार आहेत, म्हणजे ते आपली कडेकोर तपासणी करणार व्यवस्थित. ठीक आहे.
व्हॉइस ब्रेक होतोय का? माझा क्लिअर व्हॉइस ऐकू येतोय का? एकदा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. पुढचा पॉइंट बघा, आता 10वा पॉइंट आहे, परीक्षा कक्षामध्ये फक्त काळ्या निळ्या शाईचा. आता आपल्याला काळ्या आणि निळ्या शाईच्या पेनचा काही यूज तुम्हाला पर्टिक्युलर करायचं नाहीये, कारण आपली लेखी परीक्षा नाहीये, आपली ऑब्जेक्टिव्ह परीक्षा असेल बट ऑनलाईन होणार आहे. तर हे जे काही बाकीचे MPSC UPSC चे जे काही एक्झाम घेणार आहेत, BARTI, TRTI असेल, महाज्योती असेल किंवा सारथी असेल, तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी ते इन्स्ट्रक्शन आहे. ओके, आता इथे पुढचं बघा, मूळ वैध ओळखपत्र, ऑनलाईन अर्ज, ठीक आहे. बघा, कच्च्या कामासाठी सांगितलं, केवळ ज्या परीक्षेला कच्चे काम करणे गरजेचे आहे अशा परीक्षांकरिता तुम्हाला काळ्या आणि निळ्या शाईच्या पेनचा वापर करायचा आहे. ठीक आहे, तुमच्या कच्चे कामासाठी ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या पोर्टलवरून डाउनलोड करून प्रिंट केलेले प्रवेश प्रमाणपत्र, त्यानंतर पाण्याची पारदर्शक बॉटली ठेवायची आहे तुम्हाला, बॉटल, एवढेच साहित्य घेऊन जाण्यास परवानगी असेल. इतरत्र बाकी साहित्य कोणतं आता इथं आपल्याला रिस्ट्रिक्ट केलंय ते पण आपण बघूयात. परवानगी नसलेले अन्य कोणतेही साहित्य, ठीक आहे, बघा, परवानगी नसलेले अन्य कोणतेही साहित्य, कोण म्हणजे पाऊच असेल, बॅग्स असेल, पुस्तक असेल, परीक्षा कक्षामध्ये नेण्यास सक्त मनाई आहे. त्यानंतर पहिली गोष्ट रिस्ट्रिक्टेड बघा काय, स्मार्ट वॉच नाही चालणार, डिजिटल वॉच नको आहे, मायक्रोफोन, मोबाईल, कॅमेरा, अंतर्भूत कोणत्याही प्रकारची ब्लूटूथ, कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरणे तुम्हाला बघा, परिगणक आहे म्हणजे कॅल्क्युलेटर पण नको आहे, परीक्षा कक्षात स्वतःजवळ बाळगण्यास मनाई आहे. ठीक आहे, बघा, किंवा त्याच्या वापरासाठी इतरांची मदत घेण्यास सक्त मनाई आहे. उमेदवाराकडे नमूद कोणत्याही प्रकारची वस्तू आढळून आल्यास उमेदवारास BARTI, सारथी, महाज्योती आणि TRTI या संस्थांच्या आयोजित पुढील सर्व निवडीकरिता काय प्रतिरोधित करण्यात येईल. ठीक आहे, तर हे महत्वाचे इन्स्ट्रक्शन्स आहेत, ते तुम्हाला काटेकोरपणे त्याचं पालन करायचं आहे. पुढे आता 13वा पॉईंट बघा, टोटल 16 पॉइंट्स आहेत. परवानगी नाकारलेल्या कोणत्याही प्रकारचे अनधिकृत साहित्य साधन यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. या संबंधित कोणत्याही नुकसानीस शासन, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समिती, BARTI, सारथी, महाज्योती किंवा आणि TRTI या संस्था परीक्षा केंद्र व्यवस्थापन जबाबदार राहणार नाही. हे इन्स्ट्रक्शन स्ट्रिक्टली फॉलो करायचे आहेत. हे सगळं आपल्याला रिस्ट्रिक्टेड जे सांगितलंय ते अजिबात वापरायचं नाहीये, त्या ठिकाणी घेऊन पण जायचं नाही. इव्हन तुमची बॅग पण त्या ठिकाणी चालणार नाहीये. बॉटल पण घेऊन जायची असेल तर ती पण ट्रान्सपरंट असायला हवी. ठीक आहे, पेन पण काळा आणि निळा, फक्त 2 पेन, ते पण तुमच्या रफ कामासाठी वापरायचे आहे. ओके, हे महत्वाचे इन्स्ट्रक्शन. आता पुढे बघा, परीक्षा कालावधी संपल्यानंतर पर्यवेक्षकाच्या परवानगीशिवाय उमेदवाराला स्वतःचे आसन सोडता येणार नाही. त्यानंतर प्रस्तुत प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या प्रवेशासाठी निर्गमित करण्यात आले असून परीक्षेस प्रवेश दिला म्हणून BARTI, सारथी, महाज्योती किंवा TRTI या संस्थांनी उमेदवारी स्वीकारली असा याचा अर्थ होत नाही. म्हणजे तुम्हाला प्रवेश प्रमाणपत्र दिलं, तुम्ही एक्झामला गेलात आणि त्या ठिकाणी बसलात म्हणजे तुम्हाला स्टायपेंड सुरू होईल, 6 महिन्याचं तुम्हाला शिष्यवृत्ती मिळेल असं गृहीत धरू नका. तुम्हाला जायचंय त्या ठिकाणी एक्झाम द्यायची आहे. ओके, पुढचा 16वा पॉइंट आहे शेवटचा, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समिती यांच्या परवानगीशिवाय कोणत्याही परिस्थितीत लेखनिकाची मदत किंवा भरपाई वेळ घेता येणार नाही. म्हणजे त्यांची परवानगी तुम्हाला घ्यावी लागेल. जर लेखनिक हवा असेल आपल्याला कोणाला तर त्यासाठी तुम्हाला लेखनिक लागणार आहे. ओके, सूर्या व्हॉइस ठीक आहे बघा, पुढे चला. आता मेन म्हणजे तुमचे गैरप्रकार काय मांडले जातील, इम्पॉर्टंट आहे. आपण पहिल्यांदा ही एक्झाम देणार आहात पोलीस भरतीसाठी, तर आपल्याला माहित असले पाहिजे की कोणती कृती आपली गैरप्रकारामध्ये ती धरली जाईल, मांडली जाईल, तर ती आपण बघूयात आणि त्याच्यासाठी कारवाई काय केली जाईल ते पण महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा उगाच चुकून न कळत आपल्याकडून असं काही कृत्य होऊ नये त्यासाठी हे इन्स्ट्रक्शन तुम्हाला महत्वाचे आहे. बघा आता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे आयोजित केलेल्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे ही CET याला म्हणताय. ठीक आहे, कॉमन एंट्रन्स एक्झाम तुम्ही याला म्हणू शकता, CET taste. ठीक आहे, त्यानंतर गैरप्रकार आणि गैरकृत्य समजण्यात येईल ते इन्स्ट्रक्शन्स पुढे. पहिला पॉईंट, अर्जात हेतू पुरस्कृत खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात बदल करणे किंवा खाडाखोड केलेले वा बनावट अथवा विहित पद्धतीने वितरित न करण्यात आलेले. ठीक आहे, होल्ड. ओके, क्लिअर येतोय का? एकदा कमेंट सेक्शन मध्ये सांगा, म्हणजे आपण पुढे तर पुढचे इन्स्ट्रक्शन्स आपण बघूयात जे की आपले गैरप्रकारामध्ये ठरले जातील. इन्स्ट्रक्शन्स बघा, आता पहिला इन्स्ट्रक्शन तुम्हाला सांगितलं की हेतू पुरस्कृत खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात बदल करणे किंवा त्यामध्ये खाडाखोड केलेले बनावट अथवा विहित पद्धतीने वितरित बघा पद्धतीने वितरित न करण्यात आलेले दाखले कागदपत्रे सादर करणे. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET करिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी संनियंत्रण समिती किंवा BARTI सारथी महाज्योती किंवा TRTI या संस्थांमार्फत नियुक्ती करण्यात आलेल्या कोणत्याही व्यक्तीस उदाहरणार्थ परीक्षा निरीक्षक, ठीक आहे, पर्यवेक्षक, सेवा पुरवठादार, संस्थेचे कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी इत्यादी यांना त्रास देणे, धमकावणे अथवा शारीरिक इजा करणे हे त्यांना तसा प्रयत्न.
बोलू. ओके, आता तिसरा पॉइंट बघा काय सांगितलंय. परीक्षा केंद्रावर अथवा परीक्षा केंद्राच्या परिसरात कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण करणे, घोषणाबाजी करणे, इतर उमेदवारांना धमकावणे इत्यादी प्रकाराचे गैरवर्तन करणे, हे जे काही गोष्टी आहेत त्या पकडल्या जातील. चौथा पॉइंट आहे, परीक्षा केंद्रावर अथवा परीक्षा केंद्राच्या परिसरातील पायाभूत सुविधा, सामग्री यांचं कोणत्याही प्रकारची नासधूस करणे अथवा विद्रूप करण्याचा प्रयत्न करणे. ठीक आहे, असल्या ऍक्टिव्हिटी आपण बाहेर गेल्यानंतर करतो त्या परीक्षा केंद्रावर आपल्याला करायच्या नाहीयेत. त्याच पद्धतीने फिफ्थ पॉइंट आहे, तोतीगिरी करणे अथवा करण्याचा प्रयत्न करणे आणि अथवा कोणत्याही तोतिया व्यक्तीची मदत घेणे अथवा मदत घेण्याचा प्रयत्न करणे, हे सुद्धा कारवाई, त्याच्यावर पण कारवाई केली जाईल, हा पण गैरप्रकार पकडला जाईल. ठीक आहे, त्यामुळे अशा व्यक्ती आपल्या सोबत घेऊन जाऊ नये. फक्त लेखी परीक्षा म्हणजे जी काही ऑनलाईन एक्झाम आहे ती देण्यासाठी फक्त आपण जायचंय, कोणत्याही प्रकारच्या वस्तू आपल्याला सोबत घेऊन जायच्या नाहीत, कारण त्या सुद्धा गैरप्रकारामध्ये पकडल्या तर त्या बाबतीत सुद्धा कारवाई केली जाऊ शकते. ठीक आहे, एखाद्या विशिष्ट निर्णयासाठी संघटितपणे अथवा असंघटितपणे कोणत्याही माध्यमातून शासन, बार्टी, सारथी, महाज्योती किंवा TRTI या संस्थांवर दबाव आणण्याचा अथवा दबाव आणणे किंवा आणण्याचा प्रयत्न करणे हा सुद्धा गैरप्रकार आहे. त्यानंतर सातवा पॉइंट आहे, बघा, सामयिक प्रवेश परीक्षा हीच CET या अनुषंगाने मुद्रित, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल आणि समाज माध्यमांद्वारे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी या संनियंत्रण समितीवर किंवा बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI या संस्थांवरती चुकीचे आरोप करणे, अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध निदर्शने, घोषणाबाजी करणे याचा सुद्धा समावेश गैरप्रकारामध्ये केला जाईल. तर आता ही सगळ्यात महत्वाची अशी बातमी, ऑडिओ क्लिअर असल्यामुळे व्हॉइस क्लिअर ऐकू येतोय? ठीक आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे आता हे सगळे गैरप्रकार पकडले जातील, त्यासाठी आपल्याला असे काही कृत्य करायचे नाहीयेत की ज्यामुळे आपल्याला या वर्षीच नाही तर पुढच्या वर्षी सुद्धा बार्टी किंवा आपण काय म्हणूया TRTI च्या एक्झाम मध्ये आपल्याला निष्कासित केलं जाईल किंवा त्यामध्ये आपल्याला बसू दिलं जाणार नाही. आपल्याला शिष्यवृत्ती हवी असेल, आपल्याला 72,000 रुपीज ही काय शिष्यवृत्ती मिळणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला 12,000 मिळतील, त्यानंतर प्रत्येक महिने 6 महिन्यासाठी तुम्हाला 6 महिने स्टायपेंड मिळणार आहे. तर 60,000 अशी आपली शिष्यवृत्ती असणार आहे, तशी ऑल ओव्हर टोटल पकडली तर. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्वाचा असा आहे तुम्हाला. बघा, स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण आता हे तुम्हाला बार्टी आणि कोण देत आहे तर TRTI देते, फक्त SC आणि ST कॅटेगरीसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण ह्या खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर बाकीची बघा, बाकी पण एक्झाम आहेत, MPSC, MES, mechanical, electrical, civil, ठीक आहे, UPSC, MPSC. आता आपले police bharti पण त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित नाहीये, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. इव्हन SSC आणि बँकिंग सुद्धा यासाठी सुद्धा स्टायपेंड दिला जातो. ठीक आहे, आता हे शासना थ्रूच दिले जाते आपल्याला, तर दर महिना आपल्याला 10,000 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, तर पुढे बघा, जर अजून काही माहिती हवी असेल आपली Common Entrance Test CET या म्हणजे एक्झाम बद्दल, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये Google Form दिलाय तो फिल करून काय करू शकता, इतरत्र अजून काही माहिती हवी असेल तर ती तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे पोहोचणं जास्त गरजेचं आहे, कारण SC आणि ST कॅटेगरीचे खूप कमी विद्यार्थी आहेत ते या एक्झाम देत असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा प्रिपरेशन करण्यासाठी आपली परिस्थिती किंवा आपली फायनान्शियल कंडिशन सेट नसल्यामुळे बरेच विद्यार्थी प्रिपरेशन मध्येच सोडून देतात. त्यामुळे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, आपल्याला 72,000 किंवा आपल्याला 60,000 इतकं स्टायपेंड मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सूर्या, फॉर्म कोणत्या साईटवर भरायचा आहे तर फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिला जाईल, त्या ठिकाणी फॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल, त्या ठिकाणी जावा आणि त्या ठिकाणी जसा फॉर्म भरायचा आहे कसा यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला फॉर्मची लिंक दिली जाईल आणि तो फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तेशकरी सर आहेत, त्यांचा तो व्हिडिओ आहे, तो व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म मध्ये जे काही इन्फॉर्मेशन फिल करायचे ती फिल करा. ठीक आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या एक्झामचा फायदा घेता येईल, ही स्टायपेंड त्यांना मिळवता येईल. Thank you.